छत्रपती शिवाजी महाराज, एक असं नाव ज्यांच्या शौर्याची गाथा आजही संपूर्ण भारताला प्रेरणा देते. तर मग हे सगळं घडलं कसं? चला पाहूया त्या दूरदृष्टीच्या राजाचा अविश्वसनीय प्रवास. सगळी सुरुवात झाली ती जिजाबाईंच्या शिकवणीतून. याच शिकवणीने त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या ध्येयाला दिशा दिली. फक्त सोळा! विचार करा, अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी स्वराज्य स्थापनेचं पहिलं मोठं पाऊल उचललं. पण मग समोर आलं एक मोठं आव्हान. सोळाशे एकोणसाठ साली आदिलशाहीचा सरदार अफजल खान एक सापळा रचून आला. पण महाराजांनी आपल्या बुद्धिचातुर्याने तो डाव पूर्णपणे उलटवला. त्यांच्या सामरिक कौशल्याचा हा एक उत्तम नमुना आहे. पुढे सोळाशे सहासष्टमध्ये औरंगजेबाच्या दरबारातून आमंत्रण आलं, पण प्रत्यक्षात ती एक नजरकैद होती. आणि यानंतर जे घडलं ती एक ऐतिहासिक घटना ठरली. त्यांची सुटका त्यांच्या अफाट बुद्धिमत्तेचं आणि धैर्याचं प्रतीक आहे. आता वेळ होती स्वराज्याच्या सार्वभौमत्वाला एक अधिकृत ओळख देण्याची, छत्रपती ही पदवी धारण करण्याची. आणि तो दिवस उजाडला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी. या राज्याभिषेकाने हिंदवी स्वराज्य अधिकृतरित्या स्थापन झालं. पण एक राजा फक्त योद्धा नसतो. महाराज एक दूरदृष्टी असलेले प्रशासकही होते. त्यासाठीच त्यांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली, जेणेकरून रयतेच राज्य प्रभावीपणे चालेल. इतकंच नाही, तर समुद्रावरून येणारा धोका त्यांनी ओळखला होता. म्हणूनच त्यांनी भारताच्या पहिल्या आरमाराची स्थापना केली. सिंधुदुर्ग आणि विजयदुर्गसारखे अभेद्य किल्ले उभारून त्यांनी संपूर्ण किनारपट्टी सुरक्षित केली. खरंच काय दूरदृष्टी होती! महाराजांचं आयुष्य जरी संपलं असलं तरी त्यांचा विचार आणि त्यांचं कार्य आजही जिवंत आहे. त्यांचा वारसा आपल्याला स्वाभिमान, आत्मनिर्भरता आणि न्यायपूर्ण प्रशासनाचे धडे देतो. याचं कारण म्हणजे त्यांचं जीवन धैर्य, अचूक रणनीती आणि खऱ्या नेतृत्वाचा एक कालातीत आदर्श आहे.